नमस्कार, अर्चना रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार Instant रवा आप्पे रेसिपीला सुरुवात करू. हे एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा घ्यायचा, मोठा रवा घ्यायचा नाही. मोठा जर असला तर मिक्सरमधनं फिरून घ्यायचा. आणि त्याच वाटीनं अर्धी वाटी दही घेतलं आणि एकच वाटी मेजरमेंटला ठेवायचं. एक वाटी रवा घेतला, अर्धी वाटी दही आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं आणि मिक्स करायचं. मीठ टाकायचं नाही आताच, हे भिजवण्यासाठी ठेवायचं आपल्याला. फक्त मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं अर्ध्या तासासाठी, म्हणजे रवा चांगला फुगत आहे. तर चटणी करून घेऊ. एक वाटी ना वल्ला नारळ घेतलेला आहे, त्यामध्ये पाच सहा हिरवी मिरची टाकायची, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि थोडं पाणी टाकून मिक्सरमधनं बारीक वाटून घ्यायचं. तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. चटणी तयार झाली तेव्हा तडका द्यायचा. दोन चमचे तेल गरम केलेलं आहे, त्यात छोटा चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की एक पिंच हिंग टाकायचं. चटणीमध्ये हिंग टाकलं खूप छान लागते चटणी खायला. पाच ते सहा कढीपत्त्याचे पानं, दोन लाल मिरच्या टाकायच्या आणि मिरच्या टाकून झाले की चांगला असा खमंग चटणीवर तडका द्यायचा. इकडं भाज्या टाकणार आहेत आपण, आपल्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या वापरू शकतो आप्पेमध्ये. दोन चमचे तेल गरम केलं आहे, त्यामध्ये एक छोटा चमचा मोहरी, एक पिंच हिंग टाकायचं आणि कढीपत्त्याचे पाने घेतले पाच सहा, असे तोडून टाकायचे आणि दोन तीन हिरव्या मिरच्या, एक कांदा घेतलेला बारीक कापून ते टाकून घ्यायचा आणि परतून घ्यायचा. फक्त कांदा मऊ करून घ्यायचा. कांदा मऊ झाला त्यात दोन शिमला मिरची टाकल्यात बारीक कापून, एक टोमॅटो टाकून घ्यायचा आणि एक ते दोन मिनटासाठी परतून घ्यायचे. याला शिजवून घ्यायची काही गरज नाही आहे, भाज्या तयार झाल्या. अर्धा तास झाला रवा पण चांगला फुगलेला आहे. मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं त्यामध्ये आणि पातळ करून घ्यायचं. रवा पाणी ॲब्झॉर्ब करते, त्यामुळे अर्धा तासासाठी भिजाय ठेवायचं. त्यामध्ये भाज्या फ्राय करून घेतल्या टाकून घ्यायच्या. आपल्या आवडीप्रमाणे आपण कोणत्याही भाज्या वापरू शकतो. भाज्या अशा कच्च्या पण टाकते टाकलं तरी छान लागतं, पण फ्राय केल्यावर अजून खूप छान लागतं आहे. त्यामुळे चवीप्रमाणे मीठ टाकायचं, मिक्स करायचं आणि थोडंसं खायचा सोडा टाकायचा, जास्त वापरायचं नाही. सोड्याच्या बदली तुम्ही विनोही वापरू शकता. सोडा टाकलं की जास्त वेळ ठेवायचं नाही, लगेच आप्पे करायला घ्यायचं. आप्पेचं भांडं गरम झालं की त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकायचं, जास्त तेल टाकायची गरज नाही आहे. आणि तेल पण गरम होऊन द्यायचं. थंड तेलावर ते आप्पे टाकून घ्यायचे नाही, एक एक चमचा टाकायचं, जास्त टाकायचं नाही, पूर्ण फुल भरायचं नाही, कारण आप्पे खूप फुगतात पुन्हा, त्यामुळं कमीच भरायचं जरासं. मग खालच्या बाजूकडून चांगलं शेकलेलं आहे, तीन ते चार मिनटासाठी झाकण ठेवलं तर पलटी करून घ्यायचं. चांगला असा गोल्डन कलर येईपर्यंत शेकून घ्यायचं. हे सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यांसाठी झटपट होणारे आप्पे तर मुलांना असे करून द्यायचे, पटकन होत्याचं. आणि तुम्हाला जर सोडा नसेल वापरायचा तर रात्रीच भिजत घालायचं रवा आणि दही टाकून, म्हणजे सोडा वापरायची गरज लागत नाही. सकाळी झटपट तयार करून द्यायचे. बाकी ते दोन्ही बाजूकडून छान असे गोल्डन शेकलेले येतं. हे माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.